नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT. Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
आज नाशिकच्या पोलीस आयुक्तालयात आहोत आणि एक अपंग शिक्षक आहेत, ते चोपडा येथे राहतात आणि एकुलता एक मुलगा याच्या भविष्यासाठी ते मुलाला नाशिकला शिक्षणासाठी आणि अभ्यासासाठी नाशिकला पाठवतात. त्याबरोबर मुलीला देखील पाठवतात. मुलाचं भविष्य चांगलं घडावं आणि म्हातारपणी आपल्या मुलगा चांगल्या म्हातारपणी आपली काठी व्हावी आणि एक मोठं शिक्षण वगैरे घेऊन एखादा ऑफिसर बनावं या उद्देशाने गेल्या बारा महिन्यापूर्वी त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे अर्जुनला नाशिकमध्ये पाठवलं आणि नाशिकला कामटवाडे डी जी पी नगर दोन या ठिकाणी तो राहिला आणि या ठिकाणी अभ्यास करत होता. दर पंधरा दिवसांनी त्याची जी टेस्ट होती ती नाशिकच्या ॲलन क्लास कॅनडा कॉर्नर या ठिकाणी होत असायची आणि अभ्यास आणि तो एवढंच या गोष्टी तो घराच्या बाहेरही देखील कधी निघत नव्हता, कुणाला भेटतही नव्हता. परंतु त्याचं शिक्षण पूर्ण झालं, टेस्ट पूर्ण झाल्या, त्यानंतर तो चोपड्याला गेला आणि चोपड्याला गेल्यानंतर एक दिवस त्याला मेल आला आणि त्याला सांगण्यात आलं त्या मेलमध्ये की तुझा जो नंबर आहे तो ए I T college खडगपूरला लागलेला आहे. आणि खडगपूरला लागल्यानंतर आईवडिलांना आनंद झाला आणि आईवडिलांनी त्याला एकवीस तारखेला शालीमार एक्सप्रेसनी तो खडगपूर येथे जाण्यासाठी निघाला. अठ्ठावीस ते तीस तास तासाचा तो प्रवास आहे. या प्रवासामध्ये त्यांनी जेवणं केले, अगदी आनंदी होता तो आणि आईवडील देखील आनंदी होते. आणि खडगपूर येण्याच्या अगोदर एक घाटशिला म्हणून रेल्वे स्टेशन येतं आणि या स्टेशनवर तो अगोदरही दोनदा बाथरूमला गेला होता. त्या ठिकाणी तो बोलला की मम्मी पप्पा मी जरा बाथरूमला जाऊन येतो. तो खिशातला मोबाईल होता, त्याने तो रेल्वेमध्ये चार्जिंगला लावला आणि तो बाथरूमला गेला आणि त्यानंतर तो पुन्हा आलाच नाही. आज अठ्ठावीस दिवस झालेले आहे, तर अठ्ठावीस दिवसामध्ये तो मिळून आलेला नाही. त्यानंतर वडील खडगपूर या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी ए I T कॉलेजला तपास केला तर त्या ठिकाणी अशा विद्यार्थ्याचं कुठलंही ॲडमिशन या ठिकाणी नाही आहे, नंबर वगैरे झालेला नाही आहे. पण ती गोष्ट आपण पुढे बघू, अगोदर मुलाचा तपास करा म्हणून त्यांनी खडगपूरलाही केस दाखल केली आणि घाटशिला या ठिकाणी आले आणि घाटशिलाला देखील कंप्लीट केली. या ठिकाणी रेल्वे स्टेशनवर फुटेज मिळून आलेला आहे, त्यामध्ये तो दिसतोय, परंतु नंतर तो अठ्ठावीस दिवस पुन्हा मिळून आलेला नाही आहे.
आणि आई वडील चार पाच दिवस त्या ठिकाणी थांबले, सर्व पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्या, तपास केल्या, ए सी पी डी सी पींना भेटले आणि यानंतर पाच सहा दिवसांनी वडील नाशिकला आले. नाशिकला नाही, वडील चोपड्याला आले त्याच्या मूळ गावी आणि चोपड्याला आल्यानंतर जळगावला देखील कंप्लेंट अर्ज वगैरे दिलेला आहे. परंतु पोलिसांचा जो तपास आहे पश्चिम बंगालमध्ये घाटशिला आणि खडगपूर हा मंद गतीने चालू आहे आणि या ठिकाणी अठ्ठावीस दिवसापासून आई वडील रडून कोरडे झालेले आहे. आपलं जे या जळगावचे आमदार असतील, पालकमंत्री असतील, यांनी या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घ्यायचा होता, एक रस घ्यायचा होता. आपला मुलगा म्हणून प्रशासनाने, महाराष्ट्र प्रशासनाने त्याचा तपास केला पाहिजे, परंतु तसं कुठेही होताना दिसत नाहीये. आज अठ्ठावीस दिवस झालेले आहे. शेवटी आज ते नाशिकला आलेले आहे आणि या ठिकाणी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो आणि तपास करतो, आपण त्याला शोधून आणूया, तर असं आश्वासन दिलेलं आहे. आपल्याबरोबर अर्जुनचे पालक आहेत, ते आपण त्यांच्याशी बोलूया, कारण ते बरोबर होते प्रवासामध्ये. तर हे बघा, या ठिकाणी पालक बसलेले आहे. रवींद्र पाटील दादा, दादा काय म्हणाल तुम्ही, काय झालं नेमकं? पुढे या.
आम्ही वीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता जळगाव येथून एल टी टी शालीमार एक्सप्रेसने प्रवास सुरू केला आणि जवळजवळ अठ्ठावीस तासांचा आमचा प्रवास होता. त्या प्रवासादरम्यान आम्ही असंच खेळत सगळं करत गेलो आणि जमशेदपूर स्टेशन आलं. जमशेदपूर स्टेशनजवळ आल्याबरोबर आमच्या मुलाने अर्जुनने जमशेदपूरचं पूर्ण माहिती आम्हाला सांगितली, त्याचं शहर कसं उभं राहिलं, टाटाने ते कसं केलं. आणि त्याच्यानंतर तो बाथरूमला जातो असं सांगितलं त्याने. त्याच्यासोबत त्याच्या आईसुद्धा गेल्या. आई लेडीज याच्यात गेला आणि तो जेंट्समध्ये गेला आणि तो गेला आणि दहा मिनटं झाले तो काही येत नाही आहे बा. मग आई बोलल्या की तो नाही येते. तर लागली तर मी त्याला पाहायला सुरुवात केली. आम्ही त्याला सगळं डबे वगैरे शोधले, बाथरूम वगैरे सगळं शोधलं, परंतु तो काही आम्हाला मिळून आला नाही आहे. तर त्या दरम्यान खरगपूर स्टेशन येऊन गेलं आणि खरग खरगपूर स्टेशन आल्यामुळे आम्ही तिथे सर्वांना कल्पना दिली की असं असं झालेलं आहे, आमचा मुलगा तर पुढच्या स्टेशनला उतरला, तुम्ही आम्हाला कल्पना द्या. आमचा नंबर त्यांना आम्ही दिला आणि लागलीच आम्ही G R P Kharagpur railway स्टेशनला कंप्लेंट दिलेली त्या ठिकाणी. त्यानंतर आम्ही स्वतः खाजगी गाडी करून रात्री दहा वाजेपासून तर सकाळी दहा वाजेपर्यंत आम्ही त्याचा पूर्ण तपास केला. म्हणजे खरगपूरपासून दीडशे किलोमीटर मागे आम्ही गेलो. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शंका वाटायची प्रत्येक रेल्वे स्टेशनला आम्ही शोध घेतला, सगळं बघितलं आम्ही.
अतिशय कठीण असा प्रसंग, वरून जोराचा पाऊस सुरू होता, तरीसुद्धा आम्ही एक मोठ्या हिमतीने आम्ही या गोष्टी केल्या. आमचा मुलगा आम्हाला परत मिळाला पाहिजे यासाठी. त्यानंतर आम्ही खरगपूर I I T कॉलेजला मी गेलो, कारण मुलगा कदाचित या ठिकाणी आला असेल तर ही शंका आम्हाला होती. आम्ही तिथे जाऊन पोहोचलो, त्यांना मी विचारणा केली तर त्यांनी आम्हाला सांगितलं की सर अगोदर तुम्ही तुमचा मुलगा शोधा, आपण त्या गोष्टी नंतर बघू. परंतु माझ्या माझ्याने काही राहवलं नाही आहे. मी दुसऱ्या कंपार्टमेंटमध्ये गेलो, त्यांना विचारलं, म्हटलं बाबा असं असं आहे. मग त्यांनी एक सांगितलं की सर म्हणे असं असं याचं अर्जुन रवींद्रकुमार पाटील हे नाव काही आमच्या यादीत नाही आहे. त्यांनी एक सांगितलं आणि म्हणे तुम्ही अगोदर तुमचा मुलगा शोधा, तो आल्यावर आपण बाकी बघू म्हणे. एवढं त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही परत पुन्हा परत फिरलो आणि तपास आमच्या पद्धतीने करत गेलो, कंप्लेंट वगैरे दिल्या. आज जवळजवळ अठ्ठावीस दिवस होत आहेत आणि आज रेल्वे पोलीस रेल्वे पोलीस असतील, तिथले स्थानिक पोलीस असतील, ते पण तपास कार्य वगैरे करतायत, सगळ्या गोष्टी आहेत. परंतु तपासाला कुठेतरी वेग आला पाहिजे आणि आमचा मुलगा अर्जुन हा लवकरात लवकर सुखरूपपणे घरी परत येईल असं
हो
आम्ही सर्व कुटुंब.
विनंती करतायत. अतिशय भावनाशील झालेले आहे. बघा, बाप झाल्याशिवाय कळत नाही मुलाचं दुःख. एकुलता एक मुलगा आहे आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारने, महाराष्ट्र प्रशासनाने, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या ठिकाणी तुम्हाला सांगतो पालकमंत्री असतील जळगावचे, यांनी देखील याच्यामध्ये रस दाखवला पाहिजे. आणि इथून महाराष्ट्र प्रशासनाने बंगाल प्रशासनाला कळून त्या ठिकाणी जो तपासाची जी वेग आहे, त्याची जी चक्र आहे ही जोरात फिरली पाहिजे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, पोलीस आयुक्त, नाशिक येथून.